आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 9561852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, काष्टीमध्ये एसटीच्या वाहक व चालकास मारहाण, श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. आम्ही कोणता गुन्हा केला की ज्यामुळे आम्हाला मारले, वाहक सुखदेव राऊत यांचा सवाल. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथे दिनांक 15 मे 2025 रोजी सकाळी 8:45 वाजता राज्य परिवहन महामंडळाची एसटी क्रमांक MH 14 BT 1152 क्रमांकांची एसटी कर्जत ते स्वारगेट पुणे येथे प्रवाशांसह घेऊन जात असताना वाहक व चालकास मारहाण करण्यात आली. मारहाण करून संबंधित इसमांनी वाहकाजवळील ओप्पो कंपनीचा मोबाईल, एसटीचे तिकिटाचे 8198 रुपये व वाहकांकडील वैयक्तिक रोकड 700 रुपये लंपास केले. चालक विष्णू नारायण भारती हे भांडण सोडवण्यासाठी मध्ये गेले असता त्यांनाही मारहाण झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. कर्तव्यावर असताना शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचं वाहक सुखदेव राऊत यांनी दक्ष टाइम्स 24ला बोलताना सांगितलं.
मी नवनाथ सुखदेव राऊत, वाहक 15209, श्रीगोंदा आगार. माझी कामगिरी कर्जत ते स्वारगेट असताना मी श्रीगोंद्यातून 8 वाजता श्रीगोंद्यातून पुन्हा रूटकडे निघालो असता माझी बस प्रवाशांनी भरलेली होती आणि मी लिंपणगावचे प्रवासी घेतले, कारखान्याचे घेतले आणि काष्टीला प्रवासी सोडताना आणि नवीन प्रवासी घेताना गाडीला फुल्ल गर्दी असल्याने प्रवाशांना मी सांगितलं, महिला प्रवासी होते, काय जेंट्स होते, काय बसले, काहींना म्हणलं गाडीत पाय ठेवायला बी जागा नाही.
आपण पाठीमागं आष्टी एक आली जामखेड गाडीचा प्रवास करा. तर ते नाही बोलले की त्या लेडीज म्हणले की नाही, आम्हाला ह्याच बसमध्ये यायचं. बरं, त्यांना बसमध्ये घेतलं मी. बसमध्ये घेतल्यावरती ते दरवाजा लावताना बी त्यांचाच सोडणार घरातील व्यक्ती होता, त्यांनी दरवाजा लावून दिला, पट्टी टाकली प्रवाशांनी आणि गाडी पुढे गेली. पुढे नाही हल्ली की लगेच त्यांची एक मुलगी होती, ती दरवाज्यात चेपल्यासारखा आवाज आला किंवा ओरडली, म्हणजे गर्दीमध्ये ते ओरडल्यामुळे त्यांच्या त्या मुलीच्या आईला वाटलं की माझ्या मुलीला काहीतरी झालं. ती म्हणली, ओरडायला सुरुवात केली त्यांनी गाडीत आणि लगेच मला मारहाण केली. मला मारहाण करताना त्यांनी लगेच प्रवासी दरवाजा उघडला की लगेच त्यांचे सोडणारे जे घरातील नातेवाईक होते ते तिथं लगेच बसमध्ये आले आणि त्यांनी 3 जेंट्स होते आणि 2 लेडीज होत्या, ह्या सर्वांनी मिळून मला लाथाबुक्क्यांनी वेदम मारहाण केली. मला हाताला सुद्धा फ्रॅक्चर झालेलं आहे, इथं सुद्धा लागलेलं आहे, अजून इथं हाताला सुद्धा असं फ्रॅक्चर झालं, हाताला हे होत आहे. आणि त्यांना मी म्हणलं माझी काही चुकी नाही, तरी ते मारत बसले आणि माझ्या हातातील मोबाईल, एसटीची रापर रक्कम 8,190 रुपये यांनी घेऊन गेले आणि चालक सोडून आलं, चालकाला सुद्धा लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यात आमचा काही दोष नसताना सुद्धा आम्हाला अशी बेदम मारहाण करून आमच्या फार वाईट त्यांनी आम्हाला त्रास दिलेला आहे.
आता आपलं काय म्हणणं आहे?
ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही जर प्रामाणिकपणे सेवा करत असेल महामंडळाची तरी आम्हाला असं जर वागणूक प्रवाशाकडून मिळत असेल तर मग या प्रवाशावर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्यांना अटक करून त्यांना हे झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, एवढीच मागणी आहे आमची. आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. माझे चालक भारती गोसावी हे असताना हे मध्ये सोडायला आले असतो त्यांना सुद्धा लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली, म्हणजे नाहक त्यांना सुद्धा मारहाण केलेली आहे. आमची कुठलीही चूक नाही याच्यामध्ये. आम्ही त्या प्रवाशांना बसमध्ये घेतलं सुद्धा आणि त्यांना पुण्याकडे नेताना सुद्धा आम्ही घेतलं, पण तरी देखील त्या प्रवाशांनी गाडीतले त्यांचे नाते खालचे बोलून आम्हाला मारहाण केलेली आहे. म्हणजे यात आमची काही चुकी नाही.
सदर या प्रकरणामध्ये मारहाण करण्याच्या विरोधामध्ये भारतीय न्याय संहिता कलम 132, 119(1), 121(1), 352, 351, 3(5) यानुसार गुन्हा श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला असून पुढील तपास सब इन्स्पेक्टर सचिन लिमकर हे करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.